रोल आहे त्या स्त्रीचा प्रत्येक वेळेस वेगवेगळा आहे. हवेचा रोल बघा तुम्ही, बरोबर आहे. सारेचा रोल पहा तुम्ही. सारेच्या नंतर तिची सून, काय नाव आहे तिचं? इसाकाची बायको रेबेकाचा रोल पहा, आहे ना. असे तुम्ही त्यांची भूमिका जर बायबलमध्ये जर पाहिली तर तुमच्या आणि माझ्या लक्षात येईल, एक ख्रिस्ती आई साधारण नाहीये. एक ख्रिस्ती आई सगळ्या कामामध्ये पुढे असते. घरापासून स्टार्ट करा, कोणत्या कामात एक आई कमी मला सांगा. तिला हे काम येत नाही, ते काम येत नाही, ते करता येत नाही, हे करता येत नाही, असं आहे कोणी? म्हणून देवाने आदामाला ती दिली होती. खांद्याला खांदा लावून हेल्पर, मदतगार, सहाय्यक म्हणून ती आई दिली गेली होती. तिला हवा म्हटलंय, जननी म्हटलंय, माता म्हटलंय, तिला या जगाची आई म्हटलं गेलं आहे तिला, जननी आई. तिचा रोल तुम्ही आणले पहा, तिची भूमिका तुम्ही आणली पहा, कशात माग नाहीये. आज पण बघा जगामध्ये कुठली स्त्री माग नाहीये. शेतात तर शेतात काम करील, नोकरी तर नोकरी, विमान चालायला म्हटलं तर विमान चालायला, पोलिसाची वर्दी म्हटलं तर पोलिसाची वर्दी, मिलिटरीची म्हटलं तर मिलिटरीची वर्दी आहे, गाडी चालवायची म्हटलं तर गाडी चालवणार, रिक्षा म्हटलं तर रिक्षा चालवणार, रंगाडा म्हटलं तर रंगाडा चालवणार. कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्ही आणि पहा, तो आजची स्त्री माग नाहीये. सरपंच पण आहे, आमदार पण आहे, खासदार पण आहे आणि मंत्री पण आहे. मागे स्त्रियाची. मग असं आहे का, जी स्त्री मंत्री झालेली आहे तिने आपलं घरदार सोडून दिलाय, ती पोरांकडे पाहत नाही, परिवाराकडे पाहत नाही, कुटुंबाकडे पाहत नाही, असं आहे का? नाही ना. मग तसंच ख्रिस्ती आईने देखील आपलं कर्तव्य, आपली भूमिका प्रामाणिकपणे आपल्या मुलांसाठी बजावली पाहिजे. काही आई फक्त प्रार्थना करतात, काय करतात? आणि मुलगा म्हणतो, आई जेवायला दे ना मला, थांब ना मला प्रार्थना करू दे ना आता, काय तुला एवढी भूक लागली काय?